जाणूनी इतुकेच घे तू प्रेम करणे सहज नाही. जाणूनी इतुकेच घे तू प्रेम करणे सहज नाही. पेटत्या सरितेतून या पैल जाणे सहज नाही. पेटत्या सरितेतून या पैल जाणे सहज नाही. प्रेम ही आहे नशा जी शेवटाला जात नाही. प्रेम ही आहे नशा जी शेवटाला जात नाही. शेवटी आपुल्या शवाला अलविदा ही सहज नाही. शेवटी आपुल्या शवाला अलविदा ही सहज नाही. जाणूनी इतुकेच घे तू प्रेम करणे सहज नाही. पेटत्या सरितेतून या पैल जाणे सहज नाही. दोषही द्यावा कुणाला, दोषही द्यावा कुणाला, दोषही निर्दोष नाही. दोषही द्यावा कुणाला, दोषही निर्दोष नाही. दोस्त हो मी मस्त आहे, दोस्त हो मी मस्त आहे. ही समाधी सहज नाही, ही समाधी सहज नाही. जाणूनी इतुकेच घे तू प्रेम करणे सहज नाही. पेटत्या सरितेतून या पैल जाणे सहज नाही. हृदय जागे राहिल्याचा श्वास हा विश्वास आहे. हृदय जागे राहिल्याचा श्वास हा विश्वास आहे. हर घडी या काळजाचे हृदय होणे सहज नाही. हर घडी या काळजाचे हृदय होणे सहज नाही. जाणून इतुकेच घे तू प्रेम करणे सहज नाही. पेटत्या सरितेतून या पैल जाणे सहज नाही. पेटत्या सरितेतून या पैल जाणे सहज नाही.